तर कशा आहात मित्रांनो आणि मैत्रिणींनो, बहिणींनो आणि भावांनो आणि सर्व वडीलधाऱ्यांना माझा नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव Pharma Boy, मी एक फार्मासिस्ट आहे. मी एका गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलमध्ये ॲज अ फार्मासिस्ट म्हणून जो आहे ते काम करतो. तर सुरुवात करूया आजच्या एक्सपिरियन्सला. तर आजचा जो माझा एक्सपिरियन्स होता तो असा आहे की भरपूर सारे अशी लोक आहेत ज्यांना वाटतं जेवढी जास्त औषधं डॉक्टर देतो तेवढा डॉक्टर चांगला. तर तुम्हाला तुमच्या माहितीसाठी एक गोष्ट सांगतो, ही गोष्ट एकदम उलटी आहे. म्हणजे जो डॉक्टर तुम्हाला सगळ्यात जास्त औषधं लिहून देतो तोच सगळ्यात चुकीचा आहे असं पर्सनली मला वाटतं. कारण जेवढी जास्त औषधं तेवढे वेगवेगळे इंटरॅक्शन झालं, त्यानंतर बॉडीवर रिॲक्शन झालं, लॉंग टाईम साईड इफेक्ट झालं. त्यामुळं पर्सनली मला असं वाटतं की जो डॉक्टर सगळ्यात कमी औषधं देतो आणि सगळ्यात जास्त लाईफस्टाईल चेंजेसवर म्हणजे जीवनशैलीमध्ये आपण कोणते बदल करू शकतो यावर भर देतो तोच खरा डॉक्टर असं पर्सनली मला वाटतं. तुमचं काय म्हणणं आहे कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. आता हे पहा, आजकालचं जे इन्व्हायरमेंट आहे ते असं आहे की डॉक्टर काय करतात, जेवढी जास्त औषधं लिहून देता येतील तेवढी औषधं लिहून देतात. याच्या मागेही भरपूर वेगळी वेगळी कारणं आहेत. फार्मसिस्टकडून त्याला जे आहे ते आपला कट मिळतो, तिथून पैसे म्हणजेच डबल इन्कम, तेवढा डॉक्टर जास्त पैसे कमवू शकतो. तो एक चान्स आहे डॉक्टरांकडे, कारण डॉक्टरांची फार्मासिस्टचं जे आतलं कनेक्शन असतं, प्रेम असतं, फ्रीबीज दिले जातात, त्यातून त्यांना काही वेकेशनवर पाठवलं जातं. भरपूर अशा गोष्टी असतात जे इंटरनली पण लोकांना माहिती आहेत, एक्सटर्नली पण लोकांना माहीत आहेत. त्यामुळे डॉक्टर काय करतो, आता आजकालचं जर इन्व्हायरमेंट असं आहे की टेस्टवाले जे असतात म्हणजे लॅबवाल्यांसोबत डॉक्टरांचं कनेक्शन, तिथून त्यांना एक वेगळा आपला कट मिळतो, औषधांवाल्यांसोबत त्यांना एक कट मिळतो. त्यामुळे असा कट करता करता ते पेशंटला कट करतात. त्यामुळे पेशंटलाही माहिती असणं गरजेचं आहे की काही काही डॉक्टर आपल्याला लुटायला देखील बसलेले आहेत. हा मी इथे प्रत्येक डॉक्टरबद्दल बोलत नाहीये, भरपूर सारे असे डॉक्टर आहेत जे की खूप चांगले आहेत, जेन्युइन लोकांची जी काळजी करतात आणि तेच खरे हेल्थकेअरचे सपोर्टर आहेत. आजकालचे नवीन डॉक्टर फक्त बिझनेस माइंडेड आहेत, ज्यांना पैशाच्या व्यतिरिक्त पेशंटची हेल्थ दिसत नाही. अशा डॉक्टरांकडे तुम्ही जाऊ नका असं मी तुम्हाला नक्कीच सांगेल. तर आता फार्मसीचा माझा एक्सपिरियन्स काय की जर आता पेशंट दवाखान्यात गेला, डॉक्टरांना दाखवलं, डॉक्टरांनी फक्त एक ते दोन गोळ्या दिल्या, तर पेशंट होतो नाराज. पेशंट म्हणतो काय एवढ्याच गोळ्या, म्हणजे त्यांना हे कळत नाही की बरं आहे की आपल्याला कमी गोळ्या दिल्यात, पण गव्हर्नमेंटमध्ये जी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जी पेशंट येतात त्यांना वाटतं भरपूर गोळ्या मला द्यायला हव्या जेणेकरून मी पटकन बरा होईल. पण त्यांना हे समजत नाही जर एवढ्या भरपूर गोळ्या जर ते कंटिन्युअसली घेत चालले तर त्यांचं आरोग्य अजून बिघडणार आहे. ठीक आहे, तुम्हाला त्रास होतोय मान्य करतो, पण तो एका ज्या गोळ्या ज्या असतात ना, त्या एका थोड्या टाइम पिरियड पुरतं तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी असतात, तुमचा त्रास कमी करण्यासाठी असतात. मेन प्रॉब्लेम जो आहे ना, तो तुमचा लाईफस्टाईल चेंजेस वर चेंज करूनच ठीक होईल. म्हणजे समजा सर्दी खोकला वगैरे झालाय तर फक्त त्या दवाखान्याच्या गोळ्यांवरच तुम्ही डिपेंड राहता कामा नये. वाफ घ्या, घरगुती उपाय ट्राय करा, कफ झाला असेल जास्त चाला, गरम पाणी प्या, अशा गोष्टी तुम्ही करा. हळदीचं जे आहे ते दूध आणि हळदीचं प्या. कफ झाला असेल तर जास्त करून चाला, नॉर्मल आपल्या पाण्यामध्ये हळद टाकून प्या, अशा गोष्टी करा. त्यानंतर गरम पाण्यामध्ये रोज सकाळी तुम्ही लिंबाचा रस टाकून पिऊ शकता, अशा गोष्टी ट्राय करा. कोणत्याही आजारासाठी पूर्णपणे औषधांवर कधीच अवलंबून राहू नका असं मी पर्सनली सांगेल, कारण याचा त्रास परत तुम्हालाच होणार आहे. आता तुम्हाला काही जाणवत नाही, कळत नाही, काही वाटत नाही, पण हा याचा त्रास नक्कीच तुम्हाला फ्युचरमध्ये होईल. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची, जो डॉक्टर कमी गोळ्या देतो तोच चांगला डॉक्टर आहे. आता बघा, पर्सनली माझा एक्सपिरियन्स सांगतो, मी भरपूर अशा डॉक्टरांकडे जेव्हा गेलेलो आहे त्यापैकी मला एक ते दोन डॉक्टर चांगल्या प्रकारे लक्षात राहिलेत. आता मोस्टली तुम्ही कधी पण पहा, मोस्टली काय होतं, तुम्ही डॉक्टरांकडे गेले ना, आता ते जास्त करून काय करणार, एकतर ॲसिडिटीच्या गोळ्या नक्की ट्राय करा. पुढच्या वेळेस जर तुम्ही दवाखान्यात गेले, डॉक्टर तुम्हाला कोणत्या गोळ्या लिहून देतो ते मी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट, कोणत्या तरी अँटीबायोटिक देणार, ॲसिडिटीच्या गोळ्या देणार, पेन किलर देणार. या तीन गोष्टींच्या व्यतिरिक्त डॉक्टर कोणत्याही गोळ्या देत नाहीत. आणि त्यातली जास्त करून सर्दी खोकल्यासाठी अँटीबायोटिक कंपल्सरी असतं, जे की नॉर्मल सर्दी खोकल्यावर अँटीबायोटिक काम पण करत नाही, तरी पण डॉक्टर लिहून देतात. ते का आणि का नाही त्याबद्दल मी ऑलरेडी भरपूर साऱ्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. नॉर्मल तापासाठी पॅरासिटामॉल सगळ्यात कॉमन आहे, सर्दीसाठी सिट्रिझिन सगळ्यात कॉमन आहे, आणि त्यानंतर आपलं अजून सर्दी खोकल्यासाठी कफ सिरप देतात. याच्या व्यतिरिक्त डॉक्टर कोणत्याच दुसऱ्या गोळ्या देत नाहीत. हाडाचा प्रॉब्लेम असेल कॅल्शियमच्या गोळ्या देणार, विकनेस असेल आयर्नच्या गोळ्या देणार, त्यानंतर आपले फॉलिक ॲसिड वगैरे झालं, त्यानंतर मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्या देणार. याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याच गोळ्या नसतात. आणि ह्या गोळ्या काय आपण कंटिन्यू घेऊ शकत नाही. आता भरपूर आमच्या इथं जे आहे ते एक्सरेसाठी येतात, डॉक्टर सांगतात की पंधरा दिव-, दिवस किंवा एक महिनाभर कॅल्शियमच्या गोळ्या खा. तर महिनाभर आपण कॅल्शियमच्या गोळ्या खाऊ, ठीक आहे, पण ते काय आपण कंटिन्यू ठेवणार आहे का? हाडाची झीज झालेली आहे, हाडाची झीज भरून का भरून काढण्यासाठी तुम्ही आयुष्यभर गोळ्याच खाणार का? त्यासाठी दुसरं अल्टरनेटिव्ह काय आहे की तुम्ही दुधाचे पदार्थ हे खाणं गरजेचं आहे ना. मग त्या गोष्ट लाईफस्टाईलमध्ये तुम्ही ऍड करणं गरजेचं आहे का तुम्ही आयुष्यभर ते कॅल्शियमच्या गोळ्याच खाणार? त्यामुळे तुम्हाला म्हटलं की ह्या ज्या गोळ्या असतात त्या फक्त आपल्याला कॉम्प्लिमेंटरी असतात, म्हणजे थोड्याशा टाइम पिरियडसाठी तुम्ही ते घेणं गरजेचं आहे ॲज अ सपोर्ट. त्यानंतर तुम्हाला तुमच्या लाईफस्टाईलवरच म्हणजे तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल करूनच तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होणार आहे. हे सगळ्या आजारांसाठी अप्लाय करतं, मग तुमचा आजार कोणताही असू द्या बाकीचा.
जोपर्यंत तुम्ही तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल करत नाही, व्यायाम करणे, सकस आहार घेणे या गोष्टी कराल, तेवढ्याच तुम्ही औषधांपासून आणि डॉक्टरांपासून दूर राहाल. एवढंच सांगण्यामागचा हा जो व्हिडिओ तो बनवलेला होता. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.